श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवाला तुमची काळजी आहे म्हणूनच हा संदेश तुमच्यासमोर आला आहे, कारण तुम्ही नेहमी त्याचे संदेश टाळण्याचा प्रयत्न करत नाही आणि त्याच्या संदेशाला ऐकून घेऊन तुम्ही तुमच्या जीवनात ते सर्व काही संघर्ष संपवू इच्छिता, आनंद प्राप्त करू इच्छिता. म्हणूनच देवाने तुमच्यापुढे हा संदेश पाठवला आहे. देवाची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही पूर्ण ऐकावा आणि त्या श्रद्धायुक्त अंतःकरणाने त्याला प्रार्थना करावी. जे तुम्हाला हवे आहे त्यासाठी तुम्ही प्रार्थना केल्यास प्रार्थना स्वीकार केल्या जाईल. स्वामी आई म्हणते, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. ज्या क्षणाला तुम्ही माझी प्रार्थना करता, माझे रूप पाहू इच्छिता, तेव्हाच मी तुमच्या पुढे येते आणि तुमच्या सर्व काही समस्यांना नष्ट करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करते. आज तुम्ही ज्या सर्व काही शक्तीसह ते मला मागत आहात ते देण्यासाठीच मी आले आहे. स्वामी आई म्हणून जे जे कोणी मला हाका मारतात त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आज त्यांच्या मार्गात त्यांना मिळणार आहेत. हे 24 तास आणि पुढील आठवडा तुमच्यासाठी अगदी आनंदाने भरलेला येत आहे. तुमच्या प्रयत्नांना मोठे यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कोणीही तुमच्या मधात त्या कार्यांमध्ये अडथळा निर्माण करू शकत नाही, कारण देवाने तुमच्या त्या कार्यांना सुरक्षित केले आहे. देवाचा आशीर्वाद तिथेच पोहोचवला जातो जिथे त्याचे प्रिय भक्त त्या गोष्टींची वाट पाहत असतात. त्याचप्रमाणे आता हे सर्व काही आशीर्वाद तुला मिळणार आहेत. घाबरू नको, कारण सर्व काही दुरीत तुझ्यापासून निघून जाणार आहे. माझ्या प्रिय बाळा, या संदेशाचा उद्देश तुझ्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि म्हणून तुमचं जे काही म्हणणं आहे ते ऐकण्यासाठी तुम्ही प्रार्थना करत राहा, कारण ते मी ऐकत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापुढे आला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या आयुष्यात काही असे सुखद परिवर्तन घडताना तुम्ही आता अनुभव करण्यासाठी तयार केल्या जात आहात.
जर तुम्ही स्वामी शक्तीवर, स्वामी माऊलींवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या व्हिडिओला, या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमच्या मार्गात ते सुख, ते आनंद देवोत ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. माझा देव महान असे टाईप करा. जर तुम्ही पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत घालवलीत तर तुमचं पुढील आयुष्य सुखाने, आनंदाने बहरून येईल. जर तुमचा विश्वास बसत नसेल तर हा संदेश ऐकून घ्या आणि काही दिवसात पहा की तुमच्या आयुष्यात कितीतरी परिवर्तन घडत आहेत, जे तुमच्यासाठी शुभ आणि आनंददायक घटनांनी भरलेले आहेत. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐकण्यास चुकू नका. देव म्हणतात, तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. तुमची अडकलेली कामे मार्गी लागतील. तुमच्यावर देवाची कृपादृष्टी राहील. माझ्या मुला, तू खूप काळजी करत आहेस. हे लक्षात ठेव की तुझा देव तुझी काळजी दूर करण्यासाठी तुला धीराने वाट पाहत राहा असे सांगत आहे. कारण त्या धीराला ठेवल्यामुळे तुम्ही ते चांगले आकर्षित कराल. तुम्ही चांगल्या बातम्या आकर्षित कराल. तुमच्या दिशेने येणारा आनंद येत आहे. तुम्ही तुमच्या चमकण्याची तयारी करा, कारण आता तुमचे नशीब आणि तुम्ही चमकवल्या जात आहात, कारण देवाची कृपा तुमच्यावर होत आहे. तुमच्या चिंता, क्लेश, दुःख, ताप, संताप हरण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. माझ्या प्रिय बाळा, आज मी आनंदाचा वर्षाव तुझ्यावर करण्यासाठी आलो आहे. तुझ्या सर्व काही चिंता आता मी एका गाठोड्यात बांधून घेऊन जाऊन त्यांना दूर कुठेतरी जाळून टाकेल. तू आता शांत राहा आणि पुढील भविष्यासाठी मी तुला आशीर्वादित करतो की तुम्ही ते सर्व काही महान कार्य करू शकाल, ज्यामुळे तुम्ही स्वतःला एका आशीर्वादाने परिपूर्ण पाहाल. तुम्ही जेव्हा चांगले कर्म करता तेव्हा देव अधिक चांगल्या कर्मांसाठी तुमची निवड करतात. तेव्हा तुम्हाला जे काही चांगले कर्म प्राप्त आहे त्यापासून दूर जाऊ नका. त्यातून लांब जाण्याऐवजी त्याच्या जवळ राहा, ते कार्य करा, कारण त्यातील मिळणारा अनुभव हा तुमच्यासाठी आनंददायक आहे. तुमच्या प्रगतीसाठी, उत्साहासाठी ते महत्त्वाचे आहे. चिंता, क्लेश आणि खूप काही दुःख दूर होणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी मी तयार करत आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि आशीर्वाद स्वीकार करण्यास तत्पर असशील तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर.
तुमच्या स्वामी माऊलीनी, देवानी आज हा संदेश तुमच्यापुढे आणण्याचे काहीतरी महत्त्वपूर्ण कारण आहे. कारण जे लोक तुम्हाला वाद विवादात पाडून काही त्रासात पाहू इच्छितात, तुमच्या इच्छा अपुरा राहाव्यात, तुम्ही पुढे जाऊ नये, तुम्ही ते कार्य करू नये आणि त्यातील मान सन्मान पासून तुम्ही दूर राहावे असे काही लोक ठरवून ठेवत आहेत. पण ते सर्व काही देव देवाच्या आशीर्वादाने नष्ट करणार आहेत आणि तुम्हाला त्या योग्य जागी आनंद, विपुलता, भरभराट, तो मान सन्मान आणि ते सर्व काही तुमच्या आनंदासाठी देणार आहेत, ज्यासाठी तुम्ही आज मनात खूप काही विचार करत आहात. देवाने तुमचे सुंदर भविष्य ठरवले आहे. जर तुम्ही हे सुंदर भविष्य जगू इच्छिता तर होय देवा, मी सुंदर भविष्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. देव तुमच्या जीवनातील कठीण गोष्टी काढून टाकत आहे आणि त्या जागी तुमच्यासाठी निरोगी जीवन, आनंदी क्षण आणि तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा आणि आनंदी क्षण तुम्हाला देऊ इच्छित आहे. जर तुम्ही हे स्वीकारू इच्छित असाल तर होय देवा, मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तू माझ्या ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहेस, तेव्हा आज मी तुला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो. कोणी तुला कितीही चिडवण्याचा, काही राग निर्माण करण्याचा, तुझ्यात वादविवाद निर्माण करून तुझ्यासोबत काही असे करण्याचा प्रयत्न जरी करत असले तरीही ते तुला ओळखू शकत नाहीत, कारण तू ते उच्चतम जीवन प्राप्त करू शकतो जे तुझे स्वप्न आहे. म्हणूनच इतर लोकांकडे लक्ष देत बसण्यापेक्षा त्या कटकटी, भांडणं, वादविवाद आणि खूप काही त्रासातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे आपल्या कर्मात अधिक मन रमवणे आणि देवाचे स्मरण करणे. तुम्ही तुमच्या कुटुंबाची जशी काळजी घेत असता त्याचप्रमाणे तुम्ही सर्व माझे कुटुंब आहात, म्हणून मी तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद देत आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी काही योजना आखत आहे ज्या पुढील काही काळात तुमच्यासाठी कार्यान्वित होणार आहेत. भिवू नका, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. ज्या गोष्टी तुम्हाला शरीराने ताणतणाव निर्माण करतात, जे कर्म केल्यावर तुम्हाला खूप काही असे ताण निर्माण होतात, त्या ठिकाणी काही कर्म करा, पण इतकेही ते करण्याचा प्रयत्न करू नका ज्यामुळे तुम्हाला वारंवार त्या ताणतणावाला, त्या संघर्षाला सामना करावा लागेल. देव म्हणतात, मी तुझी सर्वस्व काळजी घेत आहे, पण तुलाही तुझ्या काही गोष्टींवर लक्ष केंद्रित करायचे आहे.
कोण तुझ्याबद्दल काय विचार करतो, कोण तुझ्याबद्दल किती नकारात्मकता पसरवतं हे महत्त्वाचे नाही, तर मी तुला काय आशीर्वाद प्रदान करतो, तू माझे नामस्मरण किती करतोस, तू देवाकडे किती वळला आहेस, तू देवाचे ध्यान चिंतन करत आहेस का, आपल्या कर्मात नियमितपणे तू ते कर्म करत आहेस का, हे सर्वाधिक महत्त्वाचे आहे. जर तुला तुझ्या जीवनात ती प्रगती हवी आहे तर काळजीतून बाहेर निघ आणि तुझ्यासाठी असलेले ते सर्व काही कर्म कर ज्यामुळे तुला पुढे जाण्याचा मार्ग दिसेल. बाळा, मी तुला मार्गदर्शन करत आहे, पण ते तू स्वीकारले पाहिजे. आनंदी राहण्यासाठी तुला कुणाची आवश्यकता नाही. जर तुम्ही तुमच्या परिवारासोबत आनंदाचे क्षण घालवू इच्छिता तर तुम्हाला ते आनंदाचे क्षण दिले जातील. जिथे मतभेद आहेत तिथे आता ते वाद मिटल्या जातील आणि सुसंवाद स्थापन केल्या जातील. तुम्ही आशीर्वाद प्राप्त बाळ आहात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होतो. तू जर माझा दिव्य प्रकाश प्राप्त करू इच्छित असशील तर आत्ताच होय स्वामी आई, मी तो दिव्य प्रकाश प्राप्त करू इच्छितो असे टाईप कर. देव म्हणतात, बाळा, असा दिवस येईल की जेव्हा तुम्हाला समजेल की प्रत्येक वेदना तुमच्या आरामासाठी आहे, प्रत्येक अश्रू तुमच्या स्मितासाठी आहे आणि प्रत्येक वाईट गोष्ट जी तुमच्यासोबत झाली ती तुमच्या चांगल्यासाठीच होती. लवकरच तुम्हाला याची जाणीव होईल आणि माझ्यावर विश्वास अटूट होईल. बाळा, मी तुझ्यासाठी मार्ग काढत आहे. विश्वास कायम ठेव, कारण तुझा देव आज तुझ्यासाठी सर्व काही देत आहे जे तुला हवे आहे. पुढील आठवड्यात तुम्ही तुमचे जीवन उच्च स्तरावर प्राप्त कराल, कारण तुमची काळजी, निराशा, हताशपणा निघून जाणार आहे आणि तुम्ही आनंद, प्रगती, उत्साह आणि कौटुंबिक सुखाने परिपूर्ण होणार आहात. तेव्हा देवावर विश्वास ठेवा. अचानक जे काही घडत आहे, कारण ते सर्व काही देव घडवत आहे. देवाबद्दल कृतज्ञ व्हाल तेव्हाच तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. हार मानू नका, कारण तुमचा विजय निश्चित आहे. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश त्याच भक्तांपर्यंत पोहोचेल आणि तेच ऐकतील ज्यांची स्वामी शक्तीवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास आहे. तुम्ही जर हा ऐकत आहात तर तुमच्या एवढा भाग्यशाली दुसरं कुणीच नाही, कारण देवाने निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. तुम्ही हा संदेश ऐकला आहे. तुमच्या मार्गातील अडथळे नष्ट हो, तुमच्या मागच्या सर्व काही कटकटी त्या विराम पावत आणि तुमचे सुख समाधान वाढो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.